सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी PrachiDamle आपलं सहर्ष स्वागत करते. मना तुझे मनोगत मला कधी कळेल का, लहानपणी मी ऐकलेलं हे गीत. आपल्या या मनामध्ये, विशेषतः मेंदूमध्ये ज्या घडामोडी चालतात त्याच्याबद्दल आपण मेंदूतील माणूस या पुस्तकाच्या ओळखीमध्ये बरंच काही जाणून घेतलं होतं शास्त्रीय दृष्टीने. पण तरीसुद्धा या मनामधली जी वादळं असतात ती ओळखणं प्रत्येक वेळेला शक्य होतच असं नाही. मग या वेळेला काही एक्सपर्ट्सची, प्रशिक्षण घेतलेल्यांची मदत घ्यावी लागते. पण ही मदत जर वेळेवरती मिळाली तर मग मनाच्या गुंत्यामध्ये अडकलेली ही माणसं काही वेळेला नवी सुरुवात करू शकतात. कदाचित रोज नवी सुरुवात करायची वेळ त्यांच्यावरती येत असते. अशाच काही लोकांच्या आयुष्यामधली नवी सुरुवात आज आपल्या भेटीसाठी घेऊन आली आहे. पुस्तकाचं नाव आहे रोज नवी सुरुवात. लेखिका आहेत डॉक्टर सविता आपटे. मनोविकास प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक असून आपण दोन हजार अठराची आवृत्ती रेफर केली. साधारण एकशे पंचावन्न पानांचं हे पुस्तक आहे. मुळात मनोविकार क्षेत्रामध्ये काम करण्याचा तब्बल सत्तावीस वर्षांचा अनुभव लेखिकेच्या गाठीशी आहे. ठाण्याच्या I P H या मानसिक आरोग्य संस्थेमध्ये पंचवीस वर्ष त्या स्किझोफ्रेनिया आणि त्यावरचे उपचार, समुपदेशन या स्पेशलायझेशनच्या क्षेत्रात काम करतात. आपल्या या पुस्तकामध्ये स्किझोफ्रेनिया हा आजार झालेली मंडळी आणि त्यांना मदत करू इच्छिणारी, मदत करणारी मंडळी यांच्याशी झालेला जो संवाद आहे त्या संवादातून वेगवेगळ्या केसेस आपल्यासमोर लेखिकेने आणलेल्या आहेत. ज्यांना स्किझोफ्रेनिया हा आजार होतो त्यांना या पुस्तकामध्ये शुभार्थी असं म्हटलंय आणि त्यांना मदत करणाऱ्या मंडळींना शुभंकर असं म्हटलंय. किती योग्य आणि छान शब्दयोजना त्यांनी त्यासाठी केलेली आहे. स्किझोफ्रेनिया या आजाराची लक्षणं आणि त्याचे होणारे गंभीर परिणाम म्हणजे रुग्णाच्या वर्तनावरती आणि अर्थातच त्या अनुषंगाने समाजावरती, त्याच्या कुटुंबावरती या सगळ्याची एक वेगळी चर्चा केलेली आहे. हा एक तीव्र मानसिक आजार आहे, हा विचारांचा आजार आहे. यामध्ये रुग्णाचं व्यक्तिमत्व, विचार हे दुभंगलेले असतात. रुग्ण वास्तवाला सोडून आपल्या स्वतःचं एक आभासी जग तयार करतो. त्याच्यापुरतं हे जग खरं असतं आणि तो सतत त्या जगामध्ये ये जा करत असतो. बाकीच्यांना म्हणजे जे नॉर्मल आहेत त्यांना या जगामध्ये अर्थातच प्रवेश नसतो, कारण त्यांना ते नजरेस येतच नाही. अशा वेळेला रुग्णाच्या बदललेल्या वर्तनाचे जे गंभीर परिणाम आजूबाजूच्या मंडळींवरती होतात त्या परिणामांना सामोरं जाण्याची ऊर्जा किंवा आपण म्हणू प्रशिक्षण त्या माणसांना देण्याचं कार्य ही संस्था करते. मुळात कोणताही मानसिक आजार हा एक प्रकारे त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना एक स्टिग्मा वाटत असतो, त्या व्यक्तीला स्वतःलाही तो एक कलंक वाटत असतो. म्हणून या सगळ्या माणसांनी या रोगाकडे बघताना सगळ्यात पहिली पायरी असते की स्वीकार.
म्हणजे आपल्याला रोग झाला आहे किंवा आपल्या जवळच्या माणसाला तो झाला आहे याचा स्वीकार करणं आणि मग एकदा स्वीकार केल्यानंतर धैर्यशील मनाने त्यावरती इलाज करणं, अशी ही वाट पुढे जात असते. आणि यासाठी शुभंकरांना बऱ्याच वेळेला फार पेशन्स ठेवण्याची गरज असते, फार कठीण आव्हानांना त्यांना सामोरं जावं लागतं. विशेषतः शुभार्थींना सांभाळण्याकरता त्यांना जी ऊर्जा खर्च करायला लागते, जे धैर्य टिकवून ठेवायला लागतं, त्यामुळे कधीकधी तेच आजारी पडण्याची वेळ येते. आणि अशी बरीच प्रकरणं, अशा बऱ्याच केसेस या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. मुख्य म्हणजे या संस्थेचं ब्रीदवाक्य काय आहे? सुदृढ मन सर्वांसाठी. अर्थात असं सुदृढ मन लाभणं हे प्रत्येकाचंच भाग्य नसतं ना, मग ते तसं लाभावं म्हणून काय करता येईल या संदर्भामध्ये लेखिकेनी एक समुपदेशक किंवा एक मित्र या नात्याने या प्रत्येक प्रकरणामधल्या शुभंकर आणि शुभार्थी या दोघांचीही चर्चा केलेली आहे. भारतीय कुटुंब व्यवस्थेबद्दल माझ्या मनात आदर आणि अभिमान दोन्ही होतं. हे पुस्तक वाचल्यानंतर मात्र ते अधिक दृढ झालं. याचं कारण असं, लेखिकेच्या मते भारतीय कुटुंब व्यवस्था ही कोणत्याही मानसिक आजाराचा सामना करण्यासाठी पूरक आहे. त्या रुग्णाचा, ज्याला तो रोग झाला आहे, त्याचा अनकंडिशनल ॲक्सेप्टन्स म्हणजे विना अट स्वीकार हे आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये गृहीतच धरलेलं असतं. त्यासाठी आपल्या लोकांना कोणत्याही प्रशिक्षणाची गरजच नसते. पण आता कसं झालंय की आपली जीवनशैली बदलली आहे, कुटुंब व्यवस्था बदललेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला असा आधार देणं किंवा असा ॲक्सेप्टन्स देणं हे घरातल्या माणसांना शक्य होत नाही, इच्छा असली तरी. याची लेखिकेने दहा कारणं दिलेली आहेत स्वतंत्रपणे. म्हणजे असं की मुळात समाजामध्ये याला कलंक म्हटलं जातं आणि हा कलंक घरातल्यांनाही आपल्या कवेत घेतो. हे फार भयंकर आहे. प्रत्येक प्रकरण वाचताना याची आपल्याला एक दाहक जाणीव होत जाते. म्हणजे असं बघा की एकीकडे आपली प्रिय व्यक्ती वेगळी वागते, नॉर्मल वागत नाहीये याचा ताण, आणि ते समाजापुढे येऊ न देण्याची खटपट करणं त्याचा आलेला ताण, अशा ताणामध्ये, अशा पेचामध्ये ही शुभंकर मंडळी सापडतात आणि अक्षरशः रोज ते वेगवेगळ्या आव्हानांना तोंड देत जगतात. त्यांच्या आयुष्यात अत्यंत कठीण समस्या, प्रसंग निर्माण होतात. ते आपल्याला अनेक प्रकरणांमधून समोर येतात. मग एखाद्या प्रकरणामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला नाही म्हणून या रोगाने ग्रस्त झालेला विजय आपल्याला भेटतो. एखाद्या प्रकरणामध्ये सतत व्हायोलंट होणारा विल्यम्स आपल्याला भेटतो. अमेयचा आजार हा अनुवंशिक आहे, तो त्याच्या पुढच्या पिढीत तर संक्रमित होणार नाही ना, अशी त्याच्या जोडीदाराला भीती वाटते. त्याच वेळेला अस्थिर स्वभावामुळे स्किझोफ्रेनियाचा शिकार बनलेली ऐश्वर्या आपल्याला भेटते. आळशी असल्यामुळे नाही, पण या आजाराने ग्रस्त असल्यामुळे घरकाम करणं अशक्य झालेली एक गृहिणी देखील आपल्याला भेटते. ह्या सगळ्या केसेस वाचताना आपण इतके गुंतत जातो की आपल्याला भय वाटायला लागतं की अरे बापरे, या सगळ्यांना यातून बाहेर कसं काढायचं. पण त्याचा रस्ता, त्याची वाट जरी कठीण असली तरी लेखिकेनी त्या शुभंकर मंडळींशी बोलून, काही वेळा शुभार्थींशी प्रत्यक्ष बोलून ते सुकर करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो.
काही वेळेला एक वेगळीच समस्या उभी टाकते की काही माणसांचे स्वतःचे प्रॉब्लेमॅटिक पर्सनॅलिटी ट्रेट्स असतात, म्हणजे व्यक्तिविशेषच त्यांचे दुसऱ्यांना अडचणीचे ठरणारे असतात. म्हणजे तो त्यांचा मूळ स्वभाव असतो की त्यांना स्किझोफ्रेनिया झाल्यामुळे ते तसं वागत असतात. यामधली सीमारेषा कशी ठरवायची, यामधला सूक्ष्म फरक कसा ओळखायचा, यावर एक स्वतंत्र प्रकरण तिथे पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. उदाहरण द्यायचं झालं तर इतरांना आनंदात बघणं अशक्य असलेला एक जण आपल्याला भेटतो, म्हणजे त्याला आपले आई वडील सुद्धा आनंदात असलेले बघवत नाही. मग आता ह्याच्यावर काय करायचं, एक मस्त उपाय पुस्तकात दिलाय, मुळात आपण पुस्तकात जरूर वाचा. म्हणजे आपल्या स्वभावातले दोष, उणीवा यांच्यावरती रोगाचं पांघरूण घालून दुसऱ्यांना आपल्या मनाप्रमाणे वागवणारी काही मंडळी आपल्याला या पुस्तकामध्ये भेटतात. त्यांच्याशी डील कसं करायचं लेखिकेने सांगितलंय. दंगल प्रत्यक्ष पाहिलेला संतोष इथे आपल्याला भेटतो, त्यामुळे त्याच्या मनावर इतका खोल परिणाम होतो की तो स्किझोफ्रेनिया आजाराने ग्रस्त होतो. किंवा आपल्या मुलाला, स्किझोफ्रेनिया ग्रस्त असलेल्या आपल्या मुलाला आपण पुरेसा न्याय देत नाही आहोत, आपण तो दुःखात असताना आनंदात कसं राहायचं या शंकेने अस्वस्थ झालेली आणि स्वतःचं आयुष्य मिझरेबल करून घेतलेली आई आपल्याला भेटते, शुभंकर आई आपल्याला भेटते. लेखिकेने या सगळ्यांच्या मनामधले जे गुंते आहेत, ज्या गाठी आहेत, त्या अलगदपणे उकळण्याचा सतत प्रयत्न केलेला आपल्याला या पुस्तकामध्ये दिसतो. मानसोपचार ही एक प्रक्रिया आहे, त्याला बरेच मार्ग आहेत. त्या मार्गांमधलीच एक म्हणजे शॉक ट्रीटमेंट. आपण सिनेमामध्ये बघितलेलं असतं, मालिकांमध्ये बघितलेलं असतं, पण ह्या शॉक ट्रीटमेंटची नेमकी आवश्यकता कधी असते आणि मग ती कशी दिली जाते, काय तीव्रता असते त्याची वगैरे, ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, तांत्रिक गोष्टी आहेत, याचा तपशील मला इथे वाचायला मिळाला. जाता जाता मला खास आवडलेलं, लेखिका म्हणतात की बऱ्याच वेळेला या बाबतीत अनुवंशिकता हा एक भाग सांगितलेला असतो, पण अनुवंशिकतेमधून आपण फक्त आजाराची शक्यताच घेऊन येत नाही, तर मनाचं सामर्थ्य आणि शक्तीसुद्धा घेऊन येत असतो. आपल्यातल्या उणीवा आणि ताकद म्हणजे गुण आणि दोष यांचा नेहमीच एक प्रकारे डायनॅमिक बॅलन्स साधलेला असतो असं त्या म्हणतात. किती खरं आहे ना हे. त्यामुळे आपल्या मनात डोकावून पाहण्यासाठी आणि आपल्या आजूबाजूला जर स्किझोफ्रेनियाने ग्रस्त असे कोणी रुग्ण असतील दुर्दैवाने, तर त्यांच्या मनात डोकावण्यासाठी, त्यांचे शुभंकर बनण्यासाठी मला असं वाटतं की आपल्याला या पुस्तकाचा नक्कीच उपयोग होईल. तेव्हा रोज नवी सुरुवात करून देणारं हे पुस्तक आपण जरूर वाचा आणि हे पुस्तक वाचून आपल्याला काय वाटलं ते प्रतिसादांमधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.